सुंदरबनच्या जंगलात एक मिठू चिमुताई राहत होत्या. त्या मनाने खूप चांगल्या, मायाळू, दयाळू होत्या, पण त्यांना कोणीही नव्हतं. जमेल तेव्हा स्वतःचं अन्न आणायचं, नाही जमलं तर इतर पक्षाकडून मागून खायचं, असं त्यांचं जीवन होतं. एकदा काय झालं, सुंदरबनच्या जंगलात काळे कावळे काकांनी काय केलं, जंगलातल्या सरोवराच्या कडेला एका झाडाखाली त्यांनी वडापावचं दुकान चालू केलं. छान छान वडापाव ठेवायचे. दुकान त्यांचं छान चालायला लागलं. सगळ्या प्राण्यांना वडापाव खायला मिळायला लागला. वडापावच्या दुकानाला गर्दी व्हायची. हे मिठू चिमुताईने बघितलं. मग त्यांनी काय ठरवलं, त्याच दुकान शेजारी एक कटोरा घेऊन आपण बसायचं, म्हणजे वडापावला आलेले प्राणी आपल्याला पण एक पैसे टाकतील, असा त्यांचा हेतू होता. म्हणून कावळेदादांच्या दुकानाशेजारीच त्या एक कटोरा घेऊन बसायच्या. मग पक्षी वडापाव न्यायला आले की चिमुताईची दया येऊन तिलाही पैसे देऊन जायचे. अशा तऱ्हेने चिमुताई पोट भरत होत्या. मग एकदा काय झालं, कावळे काकांनी दुकान लावलं, पण त्या दिवशी गिराईकच नाही. चिमुताई कटोरा घेऊन बसल्या होत्या. गिराईक नाही म्हटल्यावर कावळे काकांना ऊन पण फार लागत होतं, त्यांना कंटाळा आला. मग त्यांनी ठरवलं, सरोवरात जाऊन हातपाय तोंड धुवून येऊया, फ्रेश होऊया, म्हणजे आपल्याला बरे वाटेल. म्हणून ते सरोवरात हातपाय तोंड धुवायला गेले. तेवढ्यात काय झालं, चार पक्षी आले. त्यात पोपटदादा होते, चिऊताई होत्या, साळुंकीताई, पोपटताई असे चार पक्षी होते. त्यांनी बघितलं वडापावचं दुकान, त्यांना खूप आवडलं. मग ते वडापाव घ्यायला तिथे आले. अरे, इथे कोणीच नाही मालक, एकमेकाला म्हणायला लागले. वडापावच्या दुकानचा मालक कुठे गेला? मग त्यातला एक म्हणाला, पक्षी आपण घेऊया हाताने वडापाव. म्हणून ते हाताने वडापाव घ्यायला गेले. तेवढ्यात मिठू चिमुताईनं बघितलं. त्यांना वाटलं हे आता न पैसे देताच वडापाव घेऊन जाणार. त्यांना राग आला. त्या तिथं गेल्या आणि म्हणाल्या, अरे वडापावला हात लावू नका, तुम्हाला जर पैसे द्यायचे असतील का नाही तरच वडापाव घ्या. मग ते पक्षी म्हणाले, ठीक आहे. त्यांनी चार वडापाव घेतले. मग चिमुताईला विचारलं, किती पैसे? मग मिठू चिमुताई म्हणाल्या, 100 रुपये. मग त्या पक्षाने 100 रुपये दिले आणि पक्षी उडून गेले. मग मिठू चिमुताई कावळेदादांच्या गल्ल्यात पैसे ठेवाय निघाल्या. तेवढ्यात कावळेदादा आले. त्यांना वाटलं मिठू चिमुताई आपल्या गल्ल्यातले पैसे चोरते.
असं वाटल्यावर त्यांना राग आला आणि ते रागाने म्हणाले, काय गं मिठू चिमुताई, तू माझ्या गल्ल्याजवळ काय करतेस आणि तुझे हात माझ्या घाण हात माझ्या दुकानला कशाला लावलेस तू? मग ती मिठू चिमुताई म्हणाला, अरे कावळे दादा, असं म्हणणार होत्या, तुझ्या गल्ल्याला मी हात लावाय नाही गेले, मला पैसे गिरायकाचे आले ते ठेवायचे होते, वडापाव ती लोकं तशीच घेऊन जाणार होती, म्हणून मी रागे भरलो, त्यासनी पैसे घेतलं. हे तिला सांगायचं होतं, पण काळे कावळे काका ऐकून घ्यायला तयार नाहीत. ती फक्त म्हणाली, अरे कावळे काका, एवढं बोलस तर कावळे काकांनी तिची बोलती बंद केली आणि म्हणाले, थांब, तू एक शब्दही बोलू नकोस, आधी माझ्या दुकानापासून बाजूला हो, चल जा इथून. तिचं काही न ऐकून घेता काळे कावळे काका तिच्यावर भडकले. बिचाऱ्या मिठू चिमुताईला वाईट वाटलं. मग ती तिथून उडत निघून गेली. ती गेली आणि एका झाडावर बसली. मग 2 दिवसांनी काय झाले, ते 4 पक्षी परत आले आणि मिठू चिमुताईला शोधायला लागले. त्यांनी बघितलं झाडावर बसली ती मिठू चिमुताई. तिला बोलवलं आणि सरोवराच्या काठावर नेलं आणि तिचं शूटिंग केलं, व्हिडिओ केला तिचा. अरे तुम्ही हे काय करताय, मिठू चिमुताई म्हणाली. मग ते पक्षी म्हणाले, त्यातला पोपट पक्षी काय बोलला, अगं तुझं नाव सांग. माझं नाव मिठू चिमुताई. मग पोपट म्हणाला, मिठू चिमुताई तू फार छान काम केलंस, तुझी हुशारी, कर्तबगारी, प्रामाणिकपणा बघून आम्हाला खूप आनंद झाला, म्हणून आम्ही तुझा व्हिडिओ काढून व्हायरल करणार आहे, तू आम्हाला छान पोज दे. मग मिठू चिमुताई उभा राहिल्या आणि त्यांनी मुलाखत दिली. मग त्यांनी सांगितलं की पक्षांनी काय सांगितलं, अगं आम्ही वडापाव घ्यायला आलो, तिथं दुकानचा मालक नव्हता, पण तुला काय वाटलं, आम्ही चोरून वडापाव घेतो म्हणून तू आलीस आमच्याजवळ आणि आमच्याकडून पैसे घेतलेस, ते कावळे काकांच्या गल्ल्यात ठेवलेस, तुझा प्रामाणिकपणा होता. आणि काळे कावळे काका नसताना त्यांच्या दुकानची चोरी होऊ नये ह्यासाठी तू प्रयत्न केलास, हे आम्हाला खूप आवडले. तू मुलाखत दे, सगळं सांग, आम्ही तुझा व्हिडिओ करणार. असं म्हणल्या मिठू चिमुताईला खूप आनंद आला. मग तिने घडलेली कथा व्हिडिओत सगळी सांगितली आणि त्यांनी पैसे दिले आणि सांगितले, मिठू चिमुताई तू पण वडापावचं एक दुकान उघड, कारण तू खूप हुशार आहेस. मग मिठू चिमुताईने वडापावचं दुकान चालू केलं, तेही काळे कावळे काकांच्या शेजारी. मग दुसऱ्या दिवशी काळे कावळे काका आलात, बघतात तर मिठू चिमुताईचं दुकान वडापावचं. त्यांना आश्चर्य वाटलं. मग काळे कावळे काका आले आणि म्हणाले, अगं मिठूताई मिठूताई, तू दुकान कधी चालू केलंस? मग तिने सांगितलं, सगळी कथा काळे कावळे काकांना सांगितली. आणि काळे कावळे काका, मी तुमच्या वडापावची चोरी करत नव्हतो, तुमचे पैसेही घेत नव्हतो, फक्त मला राग आला ते पक्षी तुम्हाला वडापाव घेत होते तुमच्या दुकानातला, ते तसेच नेणार का, पैसे द्यायचे नाहीत ह्या हेतूने मी तुमच्या दुकानाजवळ गेले होते, पण मला तसं करायचं नव्हतं, पैसेही घ्यायचे नव्हते आणि वडापावलाही हात लावायचा नव्हता, मग तुमचा गैरसमज झाला. मग काळे कावळे काका म्हणाले, चिमुताई मला माफ कर गं, मी तुला ओळखलं नाही. ठीक आहे, आता तुमची चूक तुम्हाला समजली. असं म्हणल्यावर काळे कावळे काका म्हणाले, होय होय चिमुताई, मला माफ कर, मी चुकलो. आणि मग मोठ्या मनाने मिठू चिमुताईने कावळे काकांना माफ केलं आणि ती मग वडापावचं दुकान चालवू लागली, तिलाही पैसे मिळू लागले. म्हणून कधी गर्व करू नये, कुणाला लहान मोठे समजू नये.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.